दरम्यान, रक्ताने फक्त नातं येतं, वारसा येत नाही, खरा वारसा शिंदेंकडे आहे असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तर बाळासाहेब ठाकरे हाच एक ब्रँड आहे असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
अरे हे मुंबई महाराष्ट्रापासनं तोडण्याची हिंमत कोणाच्या बापाच्या बापाच्या बापातही नाही. आणि आमच्यासोबत तर या ठिकाणी हिंद हृदय सम्राट Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा ढाण्या वाघ Eknath Shinde देखील आहे. एक लक्षात ठेवा, जन्माने कदाचित रक्ताचा वारसा मिळू शकतो, पण विचाराचा वारसा कर्माने मिळत असतो. तो विचाराचा वारसा आमच्याकडे आहे, तो एकनाथजींकडे आहे, तो या शिवसेनेकडे आहे, तो आमच्या महायुतीकडे आहे.
मराठी माणसासाठी एकत्र आल्याची दवंडी पिटवतायत. मग 20 वर्षापूर्वी तुम्ही कुणासाठी वेगळे झाले होतात, कशासाठी वेगळे झाला होतात, ते पण एकदा सांगून टाका, ते पण एकदा सांगून टाका. त्यामध्ये तुमचा स्वार्थ होता, अहंकार होता. आणि आता जनतेने बँड वाजवल्यावर ब्रँडची आठवण आली. पण खरा ब्रँड कोण आहे? खरा ब्रँड फक्त आणि फक्त बाळासाहेब खरा ब्रँड आहे.